नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यानो, काल vijayshivtare यांनी एक बॉम्ब टाकला. vijayshivtare हे पूर्वी शिवसेनेत होते आणि त्यानंतर शिवसेना फुटल्यानंतर सध्या ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत. हवेली पुरंदरचे माजी आमदार म्हणून त्यांची ओळख आहे आणि स्वतः ते नेते आहेत, कार्यकर्ते आहेत. हवेली पुरंदरमध्ये योजना आणाव्यात, त्याचा विकास व्हावा म्हणून झटणारे असे कार्यकर्ते आहेत. या vijayshivtare यांनी काल एक मोठा बॉम्ब टाकला आणि त्यांनी सरळ सांगून टाकलं की बारामती मतदारसंघात मीही निवडणुकीला उभा राहणार आहे. बारामती मतदारसंघ हा खरं म्हणजे पवारांचा बालेकिल्ला. सुप्रिया सुळे त्याच्या विद्यमान खासदार आहेत, तर अजित पवार हा हे तो बारामती मतदारसंघ आपल्याकडे घेण्यासाठी उत्सुक आहेत आणि त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या यावेळेस लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांना आव्हान देणार. अशा वेळेस vijayshivtare म्हणाले की मी तिथे उभा राहणार आहे आणि त्यामुळे एकच खळबळ माजली आहे. काल संपूर्ण दिवस मीडियामध्ये vijayshivtare यांच्याच बातम्या होत्या. इतकंच नाही मित्रांनो, तर आता बारामतीमध्ये काय होणार असा प्रश्न प्रत्येकाला पडलेला होता. शिवतारे ठाम आहेत की नाही मी तिकडनं निवडणूक लढवणार. आणि मला वाटतं मित्रांनो, शिवतारे यांचं काहीही चुकलेलं नाही, कारण बारामती मतदारसंघामध्ये जी मतं मिळतात त्यांचा हिशोब केला तर vijayshivtare हे तिथून निवडून येऊ शकतात. आणि का नाही, लोक लोकसभा निवडणूक आहे, देशात लोकशाही आहे, कोणीही कुठेही उभा राहू शकतो. पण शिवतारे यांच्या या घोषणेने पवार कुटुंबियांना मात्र धडकी भरली असणार एवढं निश्चित. शिवतारे यांना दोन हजार एकोणीस मध्ये अजित पवारांनी थेट आव्हान दिलं होतं की शिवतारे कसे निवडून येतात ते मी बघतो, असं अजित पवार म्हणाले होते. आणि त्यांनी मग काही तिकडे गणित करून शिवतारे यांना पाडलं होतं. तो राग अर्थातच शिवतारे यांच्यामध्ये आहे, कारण अजित पवारांनी त्यांना पाडलं होतं आणि त्यासाठी जे राजकारण झालं ते अत्यंत गलिच्छ पातळीचं राजकारण होतं, असा आरोप खुद्द शिवतारे यांनी केलेला आहे. आता शिवतारे यांना संधी मिळालेली आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट जी मला पटली, जे शिवतारे म्हणाले की मी तिथून निवडून येऊ शकतो.
शिवतारे म्हणाले की बारामती मतदारसंघ हा पवार कुटुंबियांचा सातबारा नाहीये आणि ते शंभर टक्के खरं आहे की कोणीही तिथून निवडून येऊ शकतं किंवा निवडू निवडणूक लढवू शकतं आणि त्यामुळे माझा अधिकार आहे मी तिकडनं निवडणूक लढवण्याचा. शिवतारे बरोबर बोलले आहेत आणि त्यासाठी त्यांनी जे गणित मांडलं ते अत्यंत महत्वाचं आहे. पवार कुटुंबियापैकी कोणी उभं राहिलं तर त्यांना तिथे सात लाख मतं मिळतात, म्हणजे पाच लाख ऐंशी हजार जवळजवळ मतं ही पवार कुटुंबियापैकी कोणालाही मिळत नाहीत, असं गणित शिवतारे यांनी मांडलेलं आहे. यावेळेस अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे या दोघीही तिथे उभ्या राहणार आहेत आणि त्यामुळे मतांची विभागणी होणार आहे. पाच लाख ऐंशी हजार मतं जी आहेत बारामती मतदारसंघातली, जी पवार कुटुंबियांना मिळत नाहीत, ती मतं ही शिवतारे यांना मिळू शकतात. कारण हे जे पाच लाख ऐंशी हजार मतदार आहेत यांना पवार कुटुंबियांबद्दल काही ना काहीतरी आक्षेप आहे. हा मतदार पवार कुटुंबियांबद्दल नाराज असलेला मतदार आहे आणि त्यामुळे काहीही झालं तरीही तो पवार कुटुंबियांना मतदान करत नाही. ही तिकडची वस्तुस्थिती आहे आणि अशा वेळेस ती मतं आपल्याला मिळू शकतात हा शिवतारे यांचा दावा आहे आणि तो दावा अजिबात चुकीचा नाहीये. कारण पवार कुटुंबीय नको म्हणून दुसरीकडे मतदान करणारे हे पाच लाख ऐंशी हजार मतदार हे शिवतारेंना मिळू शकतात आणि तसं झालं तर शिवतारे हे तिथून विजयी होऊ शकतात. आणि त्यामुळे शिवतारे जे म्हणतायत की मी तिथून निवडणूक लढवणार आणि मला खात्री आहे की मी निवडून येऊ शकतो, खरं म्हणजे ही गोची आहे अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांची. कारण जर शिवतारे उभे राहिले तर त्यांना ती एक गट्टा मतं मिळू शकतात, कारण पवार कुटुंबियांबद्दल नाराज असलेला मतदार हा ना अजित पवारांकडे जाणार ना सुप्रिया सुळेकडे सुळेंकडे जाणार, तो शिवतारे यांच्याकडे येणार आहे आणि त्यामुळे शिवतारे तिथून विजयी होऊ शकतात हे गणित आहे. आणि त्या गणिताचा आधार घेत जर शिवतारे तिथून उभे राहिले तर शिवतारे तिथून निवडून येऊ शकतात. मंडळी, म्हणतात ना की कुठल्याही क्षेत्रात शत्रुत्व योग्य नसतं. अजित पवारांनी शिवतारे यांच्याशी शत्रुत्व घेतलं आणि त्यांना विधानसभा निवडणुकीत पाडलं.
आता शिवतारे यांना संधी आहे आणि ती संधी बदला म्हणून नाही तर निवडणुकीतील आकडेवारी म्हणून आहे आणि ती ते घेऊ इच्छितात, तर त्यात चुकीचं काही नाहीये. पण जर अजित पवारांनी संबंध सलोख्याचे राखले असते तर कदाचित शिवतारेंनी तो तसा विचारही केला नसता. आता शिवतारे शिंदे गटात आहेत, त्यामुळे शिंदे त्यांची कशी समजूत घालतात यावर सगळं अवलंबून आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे की बारामती मतदारसंघामध्ये पाच लाख ऐंशी हजार मतदार असा आहे ज्यांना पवार कुटुंबियांना मतदान करायचं नाहीये आणि मग तो मतदार कुठे जाणार ह्याची आकडेवारी पवारांना, शिंदेंना आणि फडणवीस यांना मांडावी लागणार आहे. आणि ती तोच धोका शिवतारे यांनी दाखवून दिलेला आहे. अशा वेळेस संधीचा फायदा घेऊन जर कोण विजयी होत असेल तर त्याबद्दल शिंदे, अजित पवार किंवा फडणवीस हे पुनर्विचार करतील असं मला वाटतं. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.